नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, मागील भागामध्ये आपण केंद्रवर्धिनी काढली होती. केंद्रवर्धिनी काढण्यापूर्वी आपण गोलाची प्रॅक्टिस केली होती. तर आता या भागामध्ये आपण केंद्रवर्धिनी शिकणार आहोत, पण थोड्या वेगळ्या प्रकारची शिकणार आहोत. केंद्रवर्धिनीचे प्रकार आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला केंद्रवर्धिनीचे वेगवेगळे प्रकार या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण मागील भागामध्ये जी केंद्रवर्धिनी पाहिली होती ती आपण काढूया. आणि जर तुम्हाला डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलला व्हिजिट करा. म्हणजे तर इथे बघा, आपण अशी केंद्रवर्धिनीची प्रॅक्टिस केली होती. अशा एका लाईन मध्ये आपण केंद्रवर्धिनी काढल्या होत्या. तर ह्या भागामध्ये आता आपण केंद्रवर्धिनीचा वेगळा प्रकार पाहणार आहोत. तर बघा, ह्या ह्या ज्या केंद्रवर्धिनी होत्या ह्यामध्ये जास्त राऊंड नव्हते, तर आपण जास्त राऊंडवाला आता शेप पाहणार आहोत. अशी जास्त राऊंडवाली सुद्धा आपल्याला केंद्रवर्धिनी काढता येते. पुन्हा एक दाखवते. आता ह्यामध्ये जर लाईन तुम्ही एकदम जर आपण रांगोळी जास्त घेतली, जास्त प्रमाणात सोडली तर अशी जाड केंद्रवर्धिनी येते. आणि आपण हीच रांगोळी आपण एकदम बारीक सोडली तर बघा बारीक लाईन येणार तिथे. तर तुम्हाला जाड हवी असेल तर तुम्ही जाड जास्त रांगोळी सोडायची आहे, आणि जर बारीक हवी असेल तर लाईन बारीक हवी असेल तर तुम्ही सोडताना रांगोळी कमी सोडायची आहे. थोडा वेगळ्या प्रकारची केंद्रवर्धिनी शिकणार आहोत. तर हे बघा, केंद्रवर्धिनीच काढायची आहे. फक्त ह्याला आपल्याला खालच्या साईडला ओपन ठेवायचं आहे. परत एक दाखवते.
आता ह्याचमध्ये आपण वरच्या साईडला ही ही जी ओपन स्पेस आहे वरच्या साईडला ठेवणार आहोत. आता ही ही जी ओपन स्पेस आहे ती आपण ह्या साईडला सुद्धा ठेवू शकतो. आता मी ही स्पेस आहे, ही ओपन जागा ती ह्या साईडला ठेवली. आता अपोजिट साईडला ठेवूयात. इथे तुम्ही पाहू शकता, इथे बघा हा पॉइंट आहे खाली आला आहे, हा वरती आहे, हा एका साईडला आणि हा दुसऱ्या साईडला. तर अशा प्रकारे आपण हे केंद्रवर्धिनीचा हा प्रकार आपण रांगोळीमध्ये काढू शकतो. आता ह्यामध्येच आपण बघूया थोडासा वेगळा प्रकार. आपण जी केंद्रवर्धिनी काढली होती त्यामध्ये थोडी आडव्या साईडची बघूया. म्हणजे बघा, तर इथे मी बघा थोडीशी ही विड्थ जी आहे ती जास्त घेतलेली आहे. आता असंच आपण या वरच्या साईडला सुद्धा काढू शकतो. तर आता हे वरच्या साईडला काढली आहे. आता ही एका साईडला आणि ही दुसऱ्या साईडला. तर या प्रकारे सुद्धा काढू शकतो. आता आपण थोडंसं, आता ही वेगळ्या टाईपची थोडीशी, ह्याचा आकार मी थोडा लांब घेतला आहे. ह्याचा मी गोल आकार न घेता थोडा लंब वर्तुळाकार घेतला आहे. हे बघा, सेम तसंच आपण अशा प्रकारे सुद्धा काढू शकतो. आणि आपल्याला आडवी काढायची झाल्यास या प्रकारे. तर इथे पाहू शकता तुम्ही, हे केंद्रवर्धिनीचे वेगवेगळे प्रकार आपण इथे पाहिले आहेत. इथे मी थोडा वेगळ्या प्रकारचं तुम्हाला आता केंद्रवर्धिनी दाखवत आहे. हिला केंद्रवर्धिनी नाही म्हणता येणार, ह्याला तुऱ्याचा एक प्रकार म्हणता येईल. तर या पद्धतीने आपण हे केंद्रवर्धिनी काढू शकतो. वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या केंद्रवर्धिनी काढून तुम्ही गालीच्या रांगोळी काढू शकता. तर पुढच्या भागात आपण तेही पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप धन्यवाद आणि पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी.